ओबीसी आरक्षणाला धक्का लावू नये या मागणीसाठी सुरू असलेलं आंदोलन आता तीव्र रूप धारण करत आहे. बीड जिल्ह्यात बाग पिंपळगाव इथं ओबीसी समाजाच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. सोलापूर धुळे महामार्गावर टायर पेटवत रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी जोरदार घोषणाबाजीही झाली. रास्ता रोको करण्यात आल्यामुळे वाहनांच्या इथं लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. वडीगोद्री इथं प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला भेट देण्यासाठी शेकडोंच्या संख्येनं गाड्या आता या ठिकाणी राज्यभरातून दाखल होताना दिसतायत. विष्णू बुर्गे आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. विष्णू, आंदोलनाची सध्याची काय स्थिती?
बीड जिल्ह्यातील हजारो जे समर्थक आहेत ते लक्ष्मण हाके यांना पाठिंबा देण्यासाठी बीडवरून सकाळपासूनच निघायला सुरुवात झालेली होती. दुपारपर्यंत हे समर्थक बीड जिल्ह्यातील वेगवेगळ्या भागातून तिकडे निघालेले आपल्याला पाहायला मिळालं.
हम्म.
आता काही ठिकाणी जे आहे ते उग्र आंदोलन झाल्याचं माहिती समोर येत आहे. जो हायवे रोड आहे यावरून जात असतानाच अचानक आंदोलक खाली उतरले आणि आंदोलकांनी जे टायर जाळून आहे ते देखील घोषणाबाजी केल्याची माहिती समोर येत आहे. लक्ष्मण हाके यांनी काही दिवसापासून आंदोलन सुरू केलं आहे आणि त्या दिवसापासूनच बीडमध्ये त्याची धग पाहायला मिळाली होती. काही दिवसापासून आंदोलनाची धग जशी जशी वाढत गेली, सकाळपासूनच या ठिकाणाहून मोठ्या संख्येनं जे आहे ते कार्यकर्ते त्या ठिकाणी ज्या ठिकाणी उपोषण सुरू आहे त्या ठिकाणी पोहोचत आहेत आणि वेगवेगळ्या ठिकाणी सकाळपासूनच आंदोलन सुरू आहे.
हम्म, हम्म. हम्म.
अजूनही या आंदोलनाची धग आपल्याला बीडमध्ये पाहायला मिळते. अनेक ठिकाणी जे आहे ते अचानक आता रस्ता रोको सुरू झालेले आहेत. काही ठिकाणी प्रशासनानं रस्ता रोको थांबवले आहेत.
हम्म, हम्म.
जो मेन हायवे आहे तो देखील कार्यकर्त्यांकडून अडवण्यात आलेला होता. सध्या ही वाहतूक मात्र थांबवलेली पोलिसांनी सुरळीत केलेली आहे.
बरं.
रेश्मा.
Zee चोवीस तास.